आयुष्य सरत चाललंय, ही वेळ काय सरत नाही. आयुष्य सरत चाललंय, ही वेळ काय सरत नाही. खूप दिवस झाले कानावर काय गोड बातमी पडत नाही. भीती वाटते आयुष्यात काय नवीन काय होणार काय नाही. भीती वाटते आयुष्यात काय नवीन काय होणार का नाही. रामायणात त्या छोट्या खारजाला सुद्धा तिचा वाटा मिळाला होता. रामायणात त्या छोट्या खारजाला सुद्धा तिचा वाटा मिळाला होता. इथं अख्खी जिंदगी फुकट जाते की काय असं वाटतंय. इथं अख्खी जिंदगी फुकट जाईल की काय असं वाटतंय. आता फार काळ लोटला आहे, आता फार काळ लोटला आहे. नशीब कधीपासून झोपला आहे. आयुष्य सरत चाललंय, ही वेळ काय सरत नाही. खूप दिवस झाले कानावर काय गोड बातमी पडत नाही. देवा आता शेवटचा टप्पा आहे, देवा आता शेवटचा टप्पा आहे. कुठे ठेवला आहेस, कुठे माझ्या नशिबाचा कप्पा आहे? कुठे ठेवला आहेस, कुठे माझ्या नशिबाचा कप्पा आहे? लवकर दार उघड या गंजलेल्या नशिबाचं, लवकर दार उघड या गंजलेल्या नशिबाचं, नाहीतर तुझ्या त्या घराचं. एकतर स्वर्गात जागा दे, नाहीतर नरकात दे. एकतर स्वर्गात जागा दे, नाहीतर नरकात दे. नाही जमलं तर एक सुई धागा दे, नाही जमलं तर एक सुई धागा दे. फाटकं नशीब शिवीन म्हणतो, मळकं आयुष्य धुवीन म्हणतो. फाटकं नशीब शिवीन म्हणतो, मळकं आयुष्य धुवीन म्हणतो. आयुष्य सरत चाललंय, ही वेळ काय सरत नाही. खूप दिवस झाले कानावर काही गोड बातमी पडत नाही. खूप दिवस झाले कानावर काही गोड बातमी पडत नाही. कानावर काही गोड बातमी पडत नाही.